पहलगामचा बावीस एप्रिल दोन हजार पंचवीसचा हल्ला हा भारताच्या हृदयावर पुन्हा एकदा केलेले वार आहेत. दहशतवादी भ्याडांनी सव्वीस निष्पापांचं रक्त सांडलंय. परदेशी तसेच भारतीय नौदल अधिकारी सुद्धा खाली पडलेत. आता संयमाचा बांध फुटत चाललाय, फक्त राख आणि रक्तच बोलेल. भारताने असा हल्ला करावा की शत्रूची हाडं शतकन शतकं थरथरतील. पाकिस्तान म्हणजे दहशतवादाचा विषारी साप. पाकिस्तानसोबतचे सगळे करार फाडा. सर्जिकल स्ट्राईकने त्यांचे अड्डे नरकात पाठवा. युएनमध्ये त्यांचे खरे रूप उघडे करा. आता जगाने त्यांना मारलं पाहिजे. या राक्षसांना जिवंत पकडा, गळा चिरून सत्य काढा, ड्रोन सॅटेलाइटने जंगल जाळा. असला एकही कुत्रा श्वास घेता कामा नये. स्थानिकांना सोबत घ्या. अशा दहशतवाद्यांना कबरच योग्य जागा आहे. पहलगाम सारखी जागा रक्तरंजित होणं म्हणजे गुप्तचरांचा कचरा. अत्याधुनिक तंत्राने सायबर युद्ध जिंका, दहशतवाद्यांचा गळा घोटा, सुरक्षा पोलादी करा, कारण एक चूक म्हणजेच अनेक मृत्यू. सर्व पक्ष एक झाले. ही एकजुटीची तलवार कायम तळपत ठेवा. देशभर दहशतवादाविरोधी क्रांती पेटवा. पंतप्रधानांचं वचन, सर्व दहशतवादी संपतील. रणभूमीवर रक्ताने असा इतिहास लिहा. आता फक्त आग पाखडत. पाकिस्तान आणि त्यांच्या कुत्र्यांना असा मारावं की त्यांचं नावही इतिहासातून पुसलं जाईल. भारताची आग्नेय ताकद जगाला दाखवूनच द्या. जम्मू काश्मीर भारताचं शिर आहे, त्यांचं रक्त सांडणार नाही. आधुनिक रणकंदन, प्रतिशोध आणि विजय. पाकिस्तानी दहशतवाद्यांनो, भारताच्या रागाला सीमा नाहीये. तुम्ही निष्पाप लोकांचे रक्त सांडलंय, आता तुमचा थेंबही सोडणार नाही. भारताची समशेर तलवार आता फक्त रक्त प्यायला तयार आहे.